नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयांमध्ये महिलांसाठी pre detection cancer test unit बसवणार, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. यंदाही अजस्त्र लाटांमुळे मिऱ्या बंधाऱ्याला पडलं भगदाड, मिऱ्यावासियांमध्ये भीतीचं वातावरण. आणि शिक्षण सप्ताहानिमित्त मिस्त्री हायस्कूल इथं साजरा करण्यात आला क्रीडा दिवस. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या सर्व ग्रामीण रुग्णालयांमध्ये महिलांची प्री डिटेक्शन कॅन्सर टेस्ट होणार आहे आणि यासाठी सर्व रुग्णालयांमध्ये युनिट बसवण्यात येणार असून हा आरोग्य क्षेत्राशी निगडीत असलेला महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्रात प्रथमच रत्नागिरी जिल्ह्यानं घेतला असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
आज अजून एक आरोग्य क्षेत्रातला फार मोठा निर्णय जो महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, तो महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्यानं घेतला आहे. ते म्हणजे प्री डिटेक्शन कॅन्सर टेस्ट ही आता सगळ्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचे एक युनिट असेल, उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक युनिट असेल आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 2 युनिट असतील आणि असं पूर्ण जिल्ह्याच्या स्तरावर कॅन्सर डिटेक्शन युनिट जी आहे हे देणारा रत्नागिरी जिल्हा आणि त्याच्यानंतर रायगड जिल्हा हे 2 जिल्हे ठरणार आहेत, जेणेकरून हा जर कॅन्सर सुरुवातीलाच डिटेक्ट झाला तर त्या महिला भगिनीचं आयुष्य वाचू शकतं, तिला चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मिळू शकते. यासाठी हा एक निर्णय आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही घेतलेला आहे.
रत्नागिरी शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मिऱ्या गावाला अजस्त्र लाटांचे तडाखे बसत आहेत. त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रत्नागिरीतील मुरुगवाडा ते मिऱ्या 15 माड दरम्यान परिसरात खवळलेल्या समुद्रातील लाटांच्या माऱ्यामुळे मिऱ्या बंधाऱ्याला भगदाड पडलं आहे. समुद्राच्या उंचच उंच लाटा या बंधाऱ्याला धडकून पलीकडे वस्तीच्या दिशेनं येत आहेत. सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे समुद्र खवळलेला असून जोरदार लाटांचा प्रहार किनाऱ्यावर होत आहे.
नुकत्याच झालेल्या आषाढ पौर्णिमेला उधाणलेल्या समुद्राच्या लाटांच्या जोरदार धडका या बंधाऱ्याला बसल्या आहेत. या बंधाऱ्याचे दगड लाटांच्या वाऱ्याने समुद्रात सरकत आहेत. त्यामुळे पडलेल्या भगदाडातून पाणी आत नागरी वस्तीच्या दिशेनं येत आहे. मिऱ्या ते मुरुगवाडा दरम्यान बंधाऱ्याचं काम सुरू असून त्यातील 100 ते 200 मीटरचं काम अजूनही शिल्लक आहे. या शिल्लक असलेल्या ठिकाणीच आता भगदाड पडलं आहे. करोडो रुपये खर्च करून बांधण्यात येणारा हा बंधारा कधी पूर्ण होणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलं आहे.
पंचायत समिती रत्नागिरी आणि मिस्त्री हायस्कूल रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण सप्ताहानिमित्त मिस्त्री हायस्कूलच्या मैदानावर विविध स्पर्धांचं आयोजन करत क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. आजच्या मुलांना मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी हा क्रीडा दिवस साजरा करण्यात येत असल्याची माहिती क्रीडा शिक्षक सैफन चरके यांनी दिली.
आज पूर्ण देशभरात हा शिक्षण सप्ताह चालू आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यात पण वेगवेगळ्या शाळेत शिक्षण सप्ताह निमित्त आज 24 तारखेला क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. पंचायत समिती रत्नागिरी व मिस्त्री हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्पर्धा आम्ही केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने देशी खेळांना प्राधान्य दिलेले आहे. मुलं आता मोबाईलकडे वळली आहेत, त्यांना परत मैदानावर आणण्यासाठी जे जुने खेळ होते, आजचे 25-30 वर्षापूर्वीचे खेळ होते, ते खेळ मुलांनी खेळावे हा स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आहे. आणि आज आमच्या शाळेत शहरातली प्रमुख शाळा आणि नगर परिषद, जिल्हा परिषदचे प्राथमिक शाळा या खेळामध्ये सहभागी झालेले आहे.
आणि आता पाहूया या क्रीडा दिवसानिमित्त आयोजित स्पर्धांची काही क्षणचित्र.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयांमध्ये महिलांसाठी pre detection cancer test unit बसवणार, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. यंदाही अजस्त्र लाटांमुळे मिऱ्या बंधाऱ्याला पडलं भगदाड, मिर्यावासियांमध्ये भीतीचं वातावरण. आणि शिक्षण सप्ताहानिमित्त मिस्त्री हायस्कूल इथं साजरा करण्यात आला क्रीडा दिवस. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.